नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्यात नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात होताच अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांना विशिष्ट दुकानातूनच शालेय साहित्य, गणवेश, वह्या, पुस्तकं, बूट इत्यादी खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे. याशिवाय खासगी शिकवणी, देणग्याही यासाठी दबाव आणला जातोय. या सक्तीच्या माध्यमातून शाळा व्यवस्थापन आणि व्यापाऱ्यांमध्ये आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. याचा थेट फटका पालकांवर पडतो. या पार्श्वभूमीवर सुराज्य अभियानाअंतर्गत सोलापूर जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख आणि जिल्हा शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाची त्वरित दखल घेत शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश काढले असून अशा प्रकारांच्या तक्रारी तात्काळ नोंदवाव्यात असे आवाहन केलं आहे. महत्त्वाच्या विषयावर निवेदन मिळाल्याने आम्ही तात्काळ कारवाई करणार आहोत असे सचिन जगताप यांनी स्पष्ट केले. हे निवेदन मिळाल्यामुळे आम्हाला माहिती मिळाली आणि आमचे कर्तव्य तात्काळ पार पाडू असे कादर शेख यांनी सांगितले. ही बाब सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी बुधवारी पंचवीस जून रोजी सोलापूर येथील श्रमिक पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेस हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे अधिवक्ता सतीश गाजुल, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुनगे, सुराज्य अभियानाचे विक्रम घोडके आणि दत्तात्रय पिसे उपस्थित होते. सुराज्य अभियानांतर्गत आतापर्यंत जळगाव, बीड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अकोला, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा तेरापेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये स्थानिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहेत. जिल्हा स्तरावर अनेक अधिकाऱ्यांनी यावर तात्काळ कृतीचे आश्वासन दिले असून काही ठिकाणी आदेश आणि सूचनापत्रे जारी करण्यात आले आहे. बीडमध्ये स्थानिक अधिवक्तेही अभियानात सक्रिय सहभागी झाले आहेत. आदेशाचे पालन न करणाऱ्या शाळांना सूचना दिल्या जाव्यात, तरीही अंमलबजावणी न केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात यावी. अशा तक्रारीसाठी हेल्पलाईन क्रमांक सुरू करावा आणि त्याचा व्यापक प्रसार करावा, या मागण्या सुराज्य अभियानाकडून करण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी दत्तात्रय पिसे, सुराज्य अभियान सोलापूर. शाळा सुरू झाल्यावर बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की अनेक शाळांकडून विद्यार्थी आणि पालकांना स्टेशनरी किंवा इतर वस्तू ठराविकच दुकानातून खरेदी करावी अशी सक्ती करण्यात येते. याच्यामध्ये बऱ्याच वेळेला देवाणघेवाणीच्या व्यवहारामुळं पालकांना नाहक आर्थिक फटका बसतो. या विरोधात आम्ही सोलापुरातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांच्याकडे निवेदनं दिली. त्यात आम्ही मागणी केली की असं जर कुठे होत असेल तर त्याबद्दल तक्रारी याव्यात आणि संबंधित शिक्षण शैक्षणिक संस्थेला सूचना द्यावी, वेळप्रसंगी त्यांच्यावर शिक्षा पण लावावी.
तर यासोबत आम्ही मागणी केली आहे की एखादा जर टोल फ्री नंबर जर देता आला तर त्याच्यावर लोकांना तक्रारी करायला सोप्या जातील. आम्हाला खरं कौतुक वाटलं की श- माननीय शिक दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी एका दिवसामध्ये या संदर्भात आदेश पारित केलेले आहेत. तर त्याची जनतेला माहिती व्हावी यासाठी आम्ही ही पाच पत्रकार परिषद घेतली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेराहून अधिक जिल्ह्यामध्ये आम्ही अशा पद्धतीचे निवेदनं दिलेले आहेत. पाच सहा ठिकाणी लगेच एक दोन दिवसामध्ये आदेश मिळाले आणि बाकीच्यांची आदेश मिळण्याची प्रक्रिया सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. तर मी सगळ्या जनतेला आवाहन करतो की असे जर गैरप्रकार कोणी होत असेल तर त्यांनी त्या त्या ठिकाणच्या शिक्षणाधिकाऱ्यांना किंवा सुराज्य अभियानाला त्यांनी अवश्य संपर्क करावा. जनतेनं पुढं व्हावं आपल्या अन्यायाविरोधात, एवढंच म्हणणं.